आज आपण विशेष पत्रकार परिषद घेतलेली आहे. तुमचं काय जनतेला सांगणं आहे विशेष पत्रकार परिषदेच्या माध्यमातून? आपला परिचय सांगा. परिचय.
मी ॲडव्होकेट सुरेशचंद्र घाटे गेल्या 60 वर्ष 65 वर्षापासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे आणि कार्यरत असताना जे अनेक अन्याय अत्याचार पीडित लोकांचे अन्याय अत्याचार होतात, त्यांच्याकरता त्यांच्या अन्यायाचे हे समस्या सुटाव्या त्याकरताही मोठे मोठे काढत गेलो. त्यामध्ये एवढी ताकद जात होती की भयंकर ताकद पैसा जायचा. एवढं मग शेवटच्या क्षणाला आता आपले शरीरामध्ये आपले लाकडं गेलेले आहेत आणि आजचा जो युवक वर्ग आहे, विशेषतः आमचा जो युवक वर्ग समाजामधला हा युवक वर्ग निष्क्रिय युवक वर्ग आहे आणि त्याला समाजाशी प्लस अन्य समाजाशी देणं घेणं नाही. आणि म्हणून बा आपण मरण्याच्या पूर्वी हा जर आपण प्रयत्न केला आणि या प्रयत्नाद्वारे जर आपण निवडून आलो तर ज्या अनेक योजना आहेत, महिला बालकल्याणच्या योजना, आरोग्य योजना आणि संजय गांधी अनेक ज्या सामाजिक या अनेक ज्या योजना आहेत, ज्या योजनाद्वारे आपण लोकांचा फायदा करू शकतो, त्याकरता तो माझा उद्देश होता. तर त्या उद्देशाच्या मी या निवडणुकीमध्ये उभा राहिलो, आता राहत होतो. पण आता माझं दुर्दैव म्हणा किंवा माझा अनलक म्हणा की मी तो ते राहू शकलो नाही. आणि म्हणून मी माझ्या वतीनं मला जो लोकांना पाठिंबा द्यायचा, जे जे उमेदवार पाठिंबा द्यायचा होता तो मी दिला. आणि पुढेही मी जोपर्यंत जीवात जीवा श्वास आहे तोपर्यंत लोकांच्या जे गोरगरीब आहेत, पीडित लोक आहेत, झोपडपट्टीमधले लोक आहेत किंवा कोणी अन्याय अत्याचार पीडित लोक आहेत, त्यांचे काम करायचं माझे हे सुरू आहे मरेपर्यंत.
आता तुमच्या पक्ष त्या सत्रामधून काँग्रेस पक्ष विजय झालेला आहे. ते तुम्ही त्यांना एक तुमचं त्याच्यामध्ये डिसिजन आले आहे, जे विजय झाला आहे त्याच्यावर काय सांगणार?
म्हणजे
जे चुनावमध्ये 17मधून जे विजय झालेले आहे, तुम्हाला काय वाटतं ते योग्य पद्धतीने निवडून आलेले आहे का?
हा ते जे तिन्ही लोक आलेले आहेत, काँग्रेसचे जे तिन्ही लोक आलेले आहेत, की आपले सुधारा कुंभारे आलेले आहे, नागावकर आले आणि चव्हाण मॅडम आलेले आहे. या हा तिन्ही लोक आले आहेत निवडून. तर हा आणि तिन्ही लोक प्रभाग बदले होते आणि ती सुधारा कुंभारे अत्यंत क्रियाशील कार्यकर्ता बाई आहे, ती अत्यंत लोकांच्या समस्या सोडवण्यामध्ये हे आहे आणि ती प्रभागामध्ये असल्यामुळे त्याचा हे आहे. पण हे जे दोन लोक होते, हा जो दुसऱ्या पार्टीचा हा आणि गुड्डू तिवारी हा चंद्रनगरवर होता, त्या कारणाने मला ही स्टेप घ्यावा लागली.
आणि मी जे हे जे म्हणजे आज ज्यांना पाठिंबा दिला, म्हणजे जे सक्षम होते, जे ॲबल होते, जे काहीतरी करायला माझ्या टीमने जे सर्वे केला आणि माझ्या टीमने जो सर्वे करून त्यांनी जो निचोड काढला, त्याप्रमाणे मी या लोकांना पाठिंबा दिला.
तुम्ही कोणावर तर आरोप करता की तुमच्या याच्यावर तर कोणावर आरोप करता तुम्ही?
कसा
काँग्रेस पक्ष या बीजेपीच्या वर तर तुम्ही असं आरोप?
काँग्रेस इथले जे स्थानिक जे नेते जे आहेत, ज्यांच्याकडे जी वाटपचे जे अधिकार होते भाजपाचे असो की याच्या होता, या ही जे जे दोन्ही म्हणजे यांनी स्पष्टता द्यावी किंवा एका दिवसामध्ये काँग्रेसचा माणूस भाजपमध्ये येतो आणि तो प्रभाग दुसरा माणूस हा इकडे येतो, हे काय येतो, यांना ती स्पष्टीकरण द्यावं. म्हणजे सक्षम उमेदवार असताना प्रभाग 17मध्ये सक्षम ॲबल उमेदवार असताना बा याला गरज का पडली, या स्वतः द्यावं जनतेसमोर.
तुम्ही वरिष्ठ लेवलवर हे आक्षेप तुम्ही हे केला का? वरिष्ठ लेवलवर माहिती दिली का?
करेल ना वरिष्ठ लेवलवर आता करेल मी. आता आता 2-4 दिवस झाले, आता ही प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर बा काय रिस्पॉन्स मिळतो मला, आणि तो रिस्पॉन्स मिळाल्यानंतर बा मग तो स्टेप करेल मी.
घाटे साहेब, तुम्ही काँग्रेस पक्षाकडून मागितली होती तुम्ही उमेदवार.